नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आहे हा माझा पहिला ब्लॉग. तर माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, झाडून वगैरे झालेला आहे, अंघोळ झाली आणि फरशी पण पुसून घेतलेली आहे. हा माझ्या समोरचा व्ह्यू आहे. त्यानंतर रांगोळी काढून घेतली, देवपूजा झालेली आहे. चला म्हटलं आता गार्डनमधून छान अशी फुलं काढून घेऊया. तर आता सध्या शेवंतीची फुलं भरपूर म्हणजे झाडं भरपूर होती माझ्याकडं, पण आता ते शेवंतीचे झाडं बरेच म्हणजे फुलं कमी झाले, आता त्याला फुलं येत नाही. तर आले होते मागं, तर ह्या झेंडूची फुलं आपल्या गावाकडं पण आहे ना, लाल पिवळ्या कलरची झेंडूची फुलं असतात, पण हे मिक्स कलर आहे, लाल पिवळा. तर हे फुलं आहेत तिथं. त्यानंतर हे देवाला फुलं घेतले, एक गुलाब आलेला आहे, तो पण गुलाब आपणच लावलेला आहे इथं. त्यानंतर इकडच्या एका वाफेमध्ये ना कोथिंबीर टाकलेली, म्हणजे धने टाकलेले, अजून उगून वर आलेले नाही इथं. त्यानंतर बघू शकता गुलाबाचं फुल तोडावं म्हटलं, एकच आलेलं आहे. काही वेळेस तीन तीन चार चार येतात, आज एकच फुल आलेलं आहे. पण गुलाबाचं फुल काय त्याला काय तुटू वाटायला वाटतं, तिथून तोडून घेतलाय. आता म्हटलं आता चला न्यावा. आले घरामध्ये बघा, इकडे किचनमध्ये आले. माझं कुकिंगचं चॅनल आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि कुकिंगच्या चॅनलमध्ये तुम्ही फ्लॉवर म्हणजे भरपूर फुलं असे पाहिले असतील माझ्या या व्हिडिओमध्ये. तर बघा एक गुलाब सुकलेला होता, त्याच्या पाक पाकळ्या खुळं खूपच म्हणजे गळायला लागल्या. म्हटलं चला त्याच्यामध्ये एक नवीन फूल ठेवून देऊया. फूल सेट केला त्याच्यामध्ये काचच्या ग्लासमध्ये. त्यानंतर बघा चहा ठेवला आहे, चहा आहे दुसरा, माझा चहा दुसरा आहे. त्यानंतर आहे ना चहामध्ये एक मसाला टाकलाय. तर तुम्ही हा मसाला माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती पण मी शेअर केला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता चहाचा मसाला कसा बनवायचा. खूप छान लागतो याने चहा टेस्ट एकदम छान लागते. त्यानंतर गेलो महादेवाच्या दर्शनाला. आज होती महाशिवरात्र, म्हटलं चला दर्शनाला जाऊया. तर इथं बघू शकता रोडवर चालताना अशा साईडला असं गार्डन इकडं ह्या साईडला. तर गार्डनमध्ये म्हटलं चालता चालताना थोडेसे फोटो पण काढूया, म्हटलं मग आधी दर्शन करून येऊया. तर इथून एक किलोमीटर अंतर महादेवाचं मंदिर आहे, दर्शन करून आलो. आणि त्यानंतर बघा येताना आम्ही फोटो काढले. मैत्रिणी पण म्हटलं चला इथं फोटो काढून घेऊया आपण. त्यानंतर बघा फोटो काढून घेतल्या गार्डनमध्ये. इतके फुलं आले होते ना, इतके फोटो काढले आम्ही पण. आणि मुलांनी फोड फुलं तोडायला काही कमी केली नाही बघा, इतके फुलं तोडले ना मुलांनी पण विनाकारण. पण मला हे लाल फुलं लई छान वाटत होते बघा हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर हे फुलं मी काढून आणले, म्हणलं आपल्या किचनमध्ये ठेवण्यासाठी मला कामं येतील. तर आणल्यानंतर मी किचनमध्ये ठेवले बघा, असे काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये असे ठेवून दिलेले आहेत. बघू शकता तुम्ही. मला फुलं फार आवडतात पहिल्यापासून. तर गार्डनमध्ये पण भरपूर फुलांची झाडं मी लावत असते. त्यानंतर हे फ्लॉवर पॉट आहेत ना दोन, तिथं महादेवाच्या मंदिराबाहेरच थोड्याशा दुकानं होत्या, तर मग तिथून आणलेले हे फ्लॉवर पॉट मी असे ठेवण्यासाठी मला लागतातच, मला आवडतात खूपच. त्यानंतर अशा प्रकारे बघा हे फ्लॉवर पॉट आणलेले आहेत. आता हा मिनी ब्लॉग इथं मी पहिला आहे, त्यामुळं इथंच एंड करते. भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.